या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातील मोठा मारुती देवस्थान समिती जरूडतर्फे बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. हा सण सर्जा राजाला समर्पित असून या सणानिमित्त जरूड गावात सामाजिक सलोखा राखण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झाले होते. गावातील शेतकऱ्यांनी जरूड गावातील मोठा मारुती देवस्थान येथे बैलांना मारुतीच्या समोर नमन केले. यावेळी राज्याचे माजी कृषी मंत्री हर्षवर्धन देशमुख यांनी नंदीला पुरणपोळी खाऊ घातली व शेतकऱ्यांचा सन्मान केला.
जगाचा पोशिंदा राजा शेतकरी, शेतकऱ्यासाठी हा पोळा सण हा फार महत्त्वाचा आहे. आज जरूर इथे पोळा सण साजरा होत आहे. आपल्यासोबत हर्षवर्धन देशमुख सर आहे. सर, काय सांगू शकाल? आज बैलपोळा आहे, मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा होत आहे, काय सांगू शकाल सर?
अनेक वर्षाची आपल्या परिसरामध्ये या पोळ्याची परंपरा आहे. कालपासून ज्याच्या भरोशावर आपण शेती पिकवतो, पोशिंद्याची पूजा काल खानमर्दनपासून आजच्या पोळ्याच्या दिवसापर्यंत सर्व शेतकरी करत असतात. अत्यंत श्रद्धा आणि आदरभावाने करतात. आणि या पोळ्यामध्ये पण आज, परंतु त्याचबरोबर या यांत्रिकी युगामध्ये आता बैलांचं शेतीमधलं महत्त्व कमी होतं आहे आणि कमी शेतकरी या बैलाला आता पोसायला लागलेत, त्यांची जोपासना करायचं कमी झालं आहे आणि त्यामुळं हे प्रोत्साहन मिळावं, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बैलांची जोडी सोबत बाळगावी म्हणून आम्ही यावेळेस विशेषतः उल्हास तडस असतील, त्याचबरोबर गणेश देशमुख असतील, त्याचबरोबर जे काही त्यांचे सहकारी आहेत यांच्या पुढाकाराने आता प्रत्येक शेतकऱ्याचा सुद्धा सन्मान करण्याचा उपक्रम या वर्षीपासून आम्ही सुरू केला आहे. येत्या वर्षांमध्ये यामध्ये अजून कशा प्रकारे भर टाकता येईल या संदर्भातसुद्धा आम्ही प्रयत्न करू आणि बैलाची सजावट, बैलाची जोपासना उत्तमरित्याने शेतकऱ्यांनी करावी या दृष्टीने हे प्रोत्साहित करण्यासाठी हा उपक्रम पोळ्याचा आहे. या उपक्रमामध्ये सर्वांनी सहभागी होऊन आनंद द्विगुणित केला याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
आपल्यासोबत गणेशभाऊ देशमुख सर आहे, काय सांगू शकाल सर?
गेल्या कित्येक वर्षापासून ही पोळ्याची परंपरा चालू आहे.
फोटो आला आता मस्त. मस्त.
यावर्षी आदरणीय हर्षवर्धन दादांनी उदात्त हेतूने सांगितलं की यावर्षी थोडं वेगळं काही करायचं, म्हणून आम्ही प्रेरित होऊन गावातील लोकांनी सगळे एकत्रित जमा होऊन हा उत्सव साजरा केला.
जगाचा पोशिंदा राजा शेतकरी आज ह्या त्यांचा आज पोळा सण मोठ्या उत्साहाने साजरा होत आहेत. या उत्साहामध्ये शेतकऱ्याचा सन्मान होत आहेत. राज्याचे माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख यांनी सुद्धा शेतकऱ्याचा सन्मान केला. आज असे कार्यक्रम होणे काळाची गरज आहे, कारण की वैज्ञानिक युगामध्ये जोपर्यंत बैलाची मदत लागणारच आहे. त्यामुळे बैलपोळ शेतकऱ्यासाठी बैल हा फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आज सणामध्ये सहभागी व्हावं आज आणि आज अशा कार्यक्रमामध्ये शेतकऱ्याचा सन्मान होत आहे, हे फार महत्त्वाचं आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेचा प्रवीण सारखं चुडामणी स्पोर्ट.